नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज वार मंगळवार, दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण आजच्या दिवशीचं राशी भविष्य या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. चला तर मग बघूया आजचं राशी भविष्य काय. पण त्याच्या आधी आपण एक संदेश बघणार आहोत, एक सकारात्मक आणि आजच्या दिवशीचा असं म्हणून चला तुम्ही, तर तुम्ही तो नक्की ऐका. तुम्ही जीवनामध्ये खूप साऱ्या अडचणी येतात तेव्हा आपण काय घाबरून जातो. जीवनामध्ये खूप साऱ्या अडचणी येतात तेव्हा आपण घाबरून जातो, कारण संकटे ही तुमची परीक्षा असते. कारण संकटे ही तुमची परीक्षा असते, शिक्षा नाही. आपल्याला वाटते की आपण खूप संकट मलाच का येतात बाबा, मलाच देव असं का करतो, माझ्या संघावर का संकटे टाकतो. तर तुमच्यासाठी ती शिक्षा नाही आहे, तर देव तुमची स्वतः परीक्षा बघत असतो. पण ज्या दिवशी तुम्ही खऱ्या श्रद्धेने जर कर्म करता, चांगल्याने जर तुम्ही कर्म करता, तर त्या दिवशी तुम्हाला कितीही परीक्षेमध्ये अवघड प्रश्न येऊ दे किंवा अवघड कुठलाही तुम्हाला समोर तुमच्या संकट येऊ दे, तर देव तुमच्या नक्की पाठीशी राहतो. तर हाच आहे आपला. तर मित्रांनो, आज वार मंगळवार आहे, तर मंगळवारचा आज आपण म्हणजेच हनुमानाचा दिवस. सकाळी उठून हनुमान आणि श्री स्वामी समर्थ यांचा अकरा वेळा नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ. चला मग चालू करूया आपलं आजचं राशी भविष्य काय आहे. पहिली रास आहे मेष रास. मेष राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा उत्साहपूर्ण आहे, चांगला दिवस तुम्हाला राहील. कामामध्ये असेल किंवा घरामध्ये असेल तर तुम्हाला चांगला दिवस जाईल. कामाची सुरुवात तुमची चांगली होईल. राग राग टाळायचा आहे, पण तुमच्या कुटुंबात असेल किंवा घरामध्ये आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जर असेल तर तुम्हाला राग टाळायचा आहे. थोडंसं नॉर्मल डोकेदुखी तुम्हाला जाणवू शकते. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे नऊ. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे, धैर्य ठेवा पण संयम सोडू नका. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा लाभदायक तुम्हाला आजचा दिवस राहील. तुम्हाला चांगला आर्थिक फायदा सुद्धा होईल. घरामध्ये चांगलं तुमचं वातावरण आणि समाधानाचं वातावरण तुमच्या घरामध्ये राहणार आहे आणि आरोग्यही चांगलं राहील. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे सहा. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात, कृतज्ञ ठेवल्यास सुख वाढते. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा थोडासा तुम्हाला सावध राहायचंय. कुठलंही काम करताय पण तुम्ही सावधगिरीने राहा. बोलण्यामध्ये थोडासा संयम ठेवा, पहिला विचार करा आणि मगच बोला. तुम्हाला गैरसमज जर झाले असेल की कुणाच्या मिसअंडरस्टँडिंग असेल, गैरसमज बोलण्यामध्ये असेल तर गैरसमज टाळायचा आहे.
थोडासा नॉर्मल थकवा तुम्हाला जाणवू शकतो. तुमच्यासाठीचा आजचा शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे पाच. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात शब्द जपून वापरा. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा एकदम शांततेचा आहे. तुम्हाला तुमचं जे नियोजन तुम्ही कराल ते आजच्या दिवशीचं तुमचं नियोजन हे योग्य राहील. भावनिक आधार तुम्हाला प्रेम आणि कुटुंबामधून तुम्हाला भेटून जाईल. थोडंसं पचनाची काळजी तुम्हाला घ्यावा लागणार आहे, कारण पाणी वगैरे थोडंसं व्यवस्थित प्या. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे दोन. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात मन शांत ठेवा, नक्की तुम्हाला मार्ग सापडेल. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस तुम्हाला कामामध्ये किंवा तुम्ही कुठलंही काम कराल तर त्याच्यामध्ये तुम्हाला यशस्वी होण्याचा चांगला दिवस आहे. कुटुंबामध्ये आणि तुम्हाला आजूबाजूला ऑफिसमध्ये तुम्हाला चांगला मान सन्मान सुद्धाही भेटून जाईल. नात्यामध्ये तुमचा गोडवा निर्माण होणार आहे. आरोग्यही तुमचं चांगलं राहील आजचं. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे सोनेरी आणि शुभ अंक आहे एक. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात नम्रतेने खरे मोठेपण आहे. पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा मेहनतीचा आहे. तुम्हाला चांगली मेहनत करावा लागणार आहे. जर तुम्ही मेहनत केली तर तुमचं नक्की काम पूर्ण होईल. कुटुंबामध्ये तुम्हाला संवाद ठेवा. थोडासा पोटदुखीचा त्रास होईल. तुमच्यासाठीचा आजचा शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे चार. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात कर्म करत राहा, फळ नक्की मिळेल. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा संतुलित राहण्याचा दिवस आहे. तुम्हाला नवीन संधी मिळणार आहे करिअरमध्ये. प्रेम वाढेल कुटुंबामध्ये आणि तुमचं प्रेम बाहेरचे पण असेल तर प्रेम तुम्हाला वाढेल. तुम्हाला थोड्याशी डोळ्यांची काळजी घ्यावी लागणार आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे आकाशी आणि शुभ अंक आहे सात. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात संतुलन ठेवा. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस थोडासा संयमाचा संयमाचा राहणार आहे. तुम्हाला संयम ठेवायचा आहे. कुठली गोष्ट करताय संयम ठेवा. तुम्हाला तणाव थोडासा जाणवू शकतो, पण तणाव होऊन द्यायचा नाही. त्यासाठी संयम खूप महत्वाचा आहे. भावना सांभाळायच्या आहे. थोड्याशा आरोग्यामध्ये थोडासा तुम्हाला असं घाबरल्यासारखं वगैरे होऊ शकते, तर थोडासा संयम ठेवला आणि थोडंसं नामस्मरण केलं तर तुम्हाला तो दिवसही चांगला जाईल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे नऊ. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात रागावर थोडासा रागावर विजय मिळवा. राग आहे पण तो कुठल्या कारणाने काढायचा आहे त्या कारणाचा तो योग्य कारण असला पाहिजे. पुढची रास आहे धनुरास. धनुराशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा तुमचे विचार आणि तुमचा आजचा दिवस हा एकदम सकारात्मक आहे. तुम्हाला प्रवासाचे योग जाणवतील. प्रेम आणि कुटुंबामध्ये तुम्हाला आनंदीचं वातावरणही राहील. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे तीन.
स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात विश्वास ठेवा, विश्वास ठेवल्याने तुम्हाला तुमचं आयुष्यही चांगलं जाईल. पुढची रास आहे मकर रास. मकर राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस थोडासा मेहनतीचा दिवस आहे. तुम्हाला जबाबदारी वाढेल तुमच्यावरती. कुटुंब असेल, प्रेमामध्ये तुम्हाला थोडासा वेळ द्यायचा आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे करडा आणि शुभ अंक आहे आठ. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात संयम हेच यशाचे गमक आहे. कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा नवीन विचारांचा आहे. करिअरमध्ये तुम्हाला करिअर असेल, जॉब असेल, तिथे तुम्हाला बदल फायदेशीर तुम्हाला ठरेल. कुटुंबामध्ये तुमचा चांगला संवाद राहील. तुम्हाला आरोग्याची थोडीशी काळजी घ्यायची आहे, झोप चांगली घ्यायची आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ अंक आहे अकरा आणि शुभ रंग आहे निळा. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात नवीनतेला स्वीकारा. पुढची रास आहे मीन रास. मीन राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा थोडासा भावनिक राहील. कल्पकता वाढेल तुमच्यामध्ये. प्रेम तुम्हाला कुटुंबाकडून चांगलं मिळेल. थोडासा नॉर्मल थकवा जाणवू शकतो तुम्हाला. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे गुलाबी आणि शुभ अंक आहे बारा. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. श्रद्धा ठेवा, स्वामी सोबतच राहतील. त्यासाठी तुम्ही सकाळी उठल्यानंतर नामस्मरण करायचं आहे तुम्हाला आज. ओम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मेष रास ते मीन रास अशा टोटल बावीस बारा राशींचं राशी भविष्य बघितलं आहे. त्याच्यामध्ये तुमचा आजचा दिवस कसा असेल, तुमच्यासाठी शुभ रंग कोणता, शुभ अंक कोणता आणि सर्वात सकारात्मक संदेश म्हणजे स्वामींचा संदेश बघितलेला आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, शेअर जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.